यानंतर जाऊया कल्याणमध्ये. कल्याण तालुक्यातील टिटवाळा इथं गोवोली विभागामध्ये दहागाव आपटी या परिसरामध्ये खरं तर महावितरणाचा विद्युत पोल आहे, हा इलेक्ट्रिक पोल आहे आणि हा पोल मध्येच वाकलेला आहे आणि त्यामुळे हे खरं तर एक धोक्याचा इशारा आहे. हा धोका ठरू शकतो आसपासच्या नागरिकांसाठी. या पोलवर विद्युत वाहक तारा आहेत आणि या पोलवरून विद्युत वाहक तारांमधून विजेचा प्रवाह हाय व्होल्टेजमध्ये वाहतो आणि त्यामुळे अनेक वेळा या ठिकाणी विजेच्या ठिणग्या उडण्याचे प्रकार करतात आणि नागरिकांच्या दृष्टीने हा प्रकार अत्यंत धोकादायक आहे, नागरिकांच्या जीवावर बेतणारा आहे आणि कायम आगीच्या घटना सुद्धा इथे घडतात, मोठी दुर्घटना होऊ शकते. मात्र स्थानिक नागरिकांनी गेल्या 2 वर्षांपासून महावितरणकडे या संदर्भात तक्रार वारंवार दाखल केलेली आहे, पण महावितरण जे आहे, महावितरण विभाग हे ढिम्म आहे, लक्ष देत नाहीये या सगळ्या तक्रारींकडे.